असं
आता पडला.
हा सुपर.
काय सांगाल, गौराईचं आगमन झालेलं आहे, आज विद्युत पूजा होते, अं, काय वाटतं आपल्याला याबद्दल?
अ, गौराईच्या आगमनामुळे काय ना, घरात खूप पॉझिटिव्ह एनर्जी आणि इतकी सकारात्मकता भरते की म्हणजे सांग त्याचं वर्णन शब्दातही होऊ शकत नाही. आणि हा सण आम्ही गेले तीस ते पस्तीस वर्षापासून हा वारसा चालतो. मी जवळपास एक तीन चार वर्षापासून, म्हणजे तीन चार वर्षाची होते तेव्हापासून हे सगळे करते आणि यापुढे माझा मुलगा, माझा भाऊ, भावाचा मुलगा हे सगळे करतायत. आणि ह्या वर्षी आम्ही महादेवाचा मंदिराचा देखावा केलाय. अ, शक्य तितकं आम्ही इको फ्रेंडली करण्याचा प्रयत्न करतो आणि त्यात कोल्हापूरची अंबाबाई अ, चा आम्ही देखावा सा- अ, साकार केला इथे. आणि हे दरवर्षी आम्ही खूप उत्साहाने करतो, न थकता तीन दिवस रात्रंदिवस जागून. अ, पुन्हा घरच्यांचीही फार मदत होते. आणि हीच इच्छा राहील महालक्ष्मी पुढे आणि गणपती बाप्पा पुढे की अ, सगळ्यांना सुखी ठेव आणि सगळ्यांना चांगली बुद्धी दे, चांगला माणूस होण्याची बुद्धी दे, बस. अ, नैवेद्य हा ना अ, सोळा प्रकारच्या भाज्या असतात. अ, त्यात पुरणपोळी, अ, एक तीन ते चार प्रकारच्या चटण्याही असतात, अ, एक उडीद वडे यांचा अशा प्रकारे नैवेद्य असतो. कढी भात, वरण भात.
काय नाव आपलं?
माझं नाव शीतल सुरेश चंद्रे.
काय सांगाल मावशी, सध्या गौराईचं आगमन झालेलं आहे आणि आज त्यांचा नैवेद्य होतोय, अं, कसं बघताय याकडे आपण, काय वाटतं आपल्याला याबद्दल?
खूप छान वाटतं सर, त्यांचं आगमन झालेलं आणि खूप हौशीने, खूप आनंदाने येतात त्या आणि आनंदाने जातात आणि खूप छान वाटतं त्यांचं करून. आणि त्यांना खूप म्हणजे शहाण्णव पासून बसवलं, किती एकोणीसशे शहाण्णव आहे ना, तेव्हापासून आम्ही करतो ते. म्हणजे दोघांची इच्छा होती आमची खूप, माझ्या मिस्टरांची माझी, त्याच्यामुळे ते आम्ही तेव्हापासून सुरू केलं. आणि ते आम्हाला एकदम साक्षात्कार झालेला आहे देवीचा. स्वप्नात येऊन त्यांनी दार वाजवलं आणि सकाळी सकाळी पाच वाजता दार वाजवलं, मग त्यांना आम्ही घरात घेतलं. मग त्या वर्षीपासून आम्ही त्यांचं आगमन म्हणजे खूप आनंदाने छान करतो, उत्साहाने करतो. आणि माझ्यासोबत असते म्हणजे माझी सासू सासरे, आई वडील, भाऊ, मुलगा, सून, मुलगी, जावई, सगळे म्हणजे सगळे.
फॅमिली खूप मोठी आहे आमची, त्याच्यामुळे सर्व येतात. आणि माझ्या मिस्टरांची खूप इच्छा होती म्हणून आम्ही हे वसा घेतला होता आणि आता तो चालू ठेवलाय. तेव्हापासनं आम्हाला अडचण नाही आली, काही नाही. देवीच्या कृपेने खूप सगळं म्हणजे व्यवस्थित होतंय आमच्याकडून. मला होत नाही आधी वाटतं माझ्याकडून होणार नाही एवढं सगळं, पण मी त्या आनंदाने खूप सगळं करून घेते त्या माझ्याकडनं सेवा त्यांची.
काय नाव आपलं?
सुनीता सुरेश चंद्रे.